मित्रांनो. बघा तुम्ही ते तुम्ही बघतात ना रील्स, ते माझे नातेवाईक ते बघा इथं रील रील बनवतात, झाडाच्या इथंच आहे आणि ए टी एमच्या समोरच आहे मित्रांनो, हे ए टी एमच्या समोर. आणि हे बघा दुकान तुम्ही बघा हे मित्रांनो, दुकान आहे वन लाईफ वन लाईफ आणि हा नंबर पण आहे त्यांचा. माझे जिममधले मित्र आहेत आणि सुदर्शन नाव आहे त्यांचं, सुदर्शन लोटे. सुदर्शन भाऊ आता ते स्टॉक लावतात बघा आता.
हम्म.
तुम्ही दोन शब्द काय बोलणार सुदर्शन भाऊ?
कशाबद्दल?
तुमचा बिझनेस आहे आणि तुम्ही रील स्टार पण आहात.
हम्म.
माझे ना नातेवाईक, माझे मित्रमंडळी उल्हासनगरचे आणि प्रत्येक ठिकाणी तुमचे व्हिडिओ बघत असतात, लाईक करतात आणि ते पुढं पण शेअर करतात.
हां.
तर त्या मी इथं तुमच्यासाठी वेळ काढून आलो आहे आणि मी पण इथलाच आहे, पण मी उल्हासनगर म्हणून थोडं कामानिमित्त तर मी इथं आलो आहे. एक तुम्ही दोन शब्द काय सांगणार बाबा त्या व्हिडिओमध्ये त्या दरम्यान, दो दोन शब्द तुमचे की बाबा.
मी स मी कसं सगळ्यांना मोटिवेट करतो.
येस
माझ्याकडून लोकं काहीतरी शिकतात.
येस
मला ते आवडतं. लोकं मला बोलतात की तू या टॉपिकवर व्हिडिओ बनव.
येस
त्या त्यांचे मला विचार सांगतात की या टॉपिकवर तू केलं पाहिजे.
हां,
तर मला ते आवडतं. त्यांना समाधान भेटतं आणि मला पण आनंद होतो.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो तेच सु सुदर्शनचं की बाबा त्यांचे व्हिडिओ बी चांगले असतात आणि त्यांचं शॉप बघू शकता, खूप मोठं आहे मित्रांनो. बघा हे शॉप आहे त्यांचं. आणि तुम्ही प प्रत्येकाचा आता उन्हाळा असो, पावसाळा असो, थंडी असो, प्रत्येकात तुम्ही छो डिस्काउंट डिस्काउंट मला माहीत नाही मित्रांनो, पण सगळे तिथं आहेत बघा बुटं पावसाळ्याचे आणि लग्नाचे पण बुटं आहेत का लग्नाचे सर्व सगळे ऑल ऑल आहे मित्रांनो.
सगळे सगळे ऑल.
तर ठीक आहे, आतमधला पण भाग तुम्हाला दाखवतो मी.
हा.
आता मी चाललो आहे आतमध्ये मित्रांनो, आतमधलं पण तुम्हाला दाखवणार आहे. कोणते पण बुटं घ्यायचे असेल तर नक्की माझ्या मित्राकडे या तुम्ही मित्रांनो. आणि लांबून लांबून लोकं येतात, तर माझी इच्छा आहे की मी मला पण इथून शॉपिंग करायचीच आहे आणि मी पण इथे येणारच, तुम्ही पण इथं या. हे बघा तुम्हाला आतमधलं दाखवतो मित्रांनो मी सर्व. तर कधी पण चप्पल काढून आतमध्ये जावे, कधी पण दुकान कोणाचं पण असो, मित्राचा असो. बघा आता तो आता फोनवर व्य व्यस्त आहे मित्रांनो. बघा आता तुम्हाला तुम्ही इथं फोनपे पे करू शकता, गुगल पे बी करू शकता. हे बघा मित्रांनो, त्याचं ऑन ऑर्डर आहे ऑनलाईन वन, तर तुम्ही त्याचं ऑर्डर पण घेऊ शकता मित्रांनो. आता बघा हे सर्व स्टॉक आहे त्याच्याकडं, हे सगळे प्रोडक्ट हे आहेत मित्रांनो, बघू शकता. बघा लग्नाचा पण आहे जोडा. हे बघा बुटं खूप चांगले चांगले आहेत. तर माझी इच्छा आहे की बाबा तुम्ही एक वेळेस तुम्ही तर मोबाईलवर त्याला बघितलं आहे, मी पण माझा तर मित्रच आहे, मी त्याला भेटत असतो हमेशा, म्हणजे कधी टाईम असला तर तो बी छोटा मोठा त्याचा बिझनेस खूप चांगला आहे मित्रांनो. इथं आरसा पण आहे मित्रांनो बघा. तर खूप चांगले आणि सी सी टी व्ही camera पण आहे आणि कॅमेऱ्याची आता आवश्यकता आहे मित्रांनो, कारण की आताच आत्ताच्या युगामध्ये दोन हजार पंचवीस तर याच्यामध्ये कॅमेरा पण लावणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा हे उदबत्ती पण आहे, देवाचं पण आहे. आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही स्टॉक आहे याचा, प्र हा प्रत्येक स्टॉक आहे, चांगला स्टॉक आहे मित्रांनो. जो बूट तुम्हाला आवडला असं तुम्ही येऊ शकता, तुमच्या चॉईसवर आहे, तुम्हाला कोणता पाहिजे, हलका म्हणजे ब्रँडमध्ये पाहिजे का हलकीमध्ये पाहिजे, सगळे बूटच आहे त्याच्याकडे मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो हे. आणि मला तर बुटावर घ्यायचेच आहे इथून, मला मला मी मी तर पहिले शॉपिंग करणार आहे इथं. बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो हे सर्व खूप चांगला चांगला स्टॉक येतो ते येतो तो बाहेरून आणि तो कमी पण करणार पैसे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आहे मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझं देखील यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. माझ्या पण चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि तुम्ही शेअर करू शकता. आणि हे टिटवाळा स्टेशनपासून खूप जवळ आहे. तुम्ही टिटवाळा स्टेशन उतरले तर तुम्हाला इंदिरानगर या ठिकाणी यायचं आहे मित्रांनो. इंदिरानगरला तुम्ही आले तर समोरच ए टी एम समोर जवळ संडे बाजार भरतो. बघा इथं बाजार भरतो, त्या बाजारचं इथंच माझ्या मित्राचं शॉप आहे मित्रांनो. बघा बाजार तुम्ही जरी गोडसेहून जरी तुम्ही आलेत तर तुम्ही या स्टोअरला तुम्ही येऊ शकता मित्रांनो. हे पण त्या व्हिडिओमध्ये असतात, प्रत्येक त्याचे मित्र आहे इथं आजूबाजूला असतील. हे पण आहे त्याचं new new fashion main ओ स्टोअर आहे. तर तुम्ही येऊ शकता मित्रांनो. जर तुम्ही नांदापून आलात, गो गोवेली साईडून आला तर तुम्ही या रस्त्याने येऊ शकता. बघा मित्रांनो हा रस्ता जो आहे झूम करून दाखवतो तुम्हाला. आणि माझा एरिया पण इथंच आहे इंदिरानगरला, बघू शकता हे पब्लिक. आणि गवताचं बघा, पावसाचं वातावरणामुळे झाडे लावा आणि झाडे जगवा, खूप सुंदर हा छोटासा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर माझं पण चॅनल आहे, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. आणि इथं बघा एक माझा मित्र आला इथं शॉपिंग करण्यासाठी. नमस्कार नमस्कार. बघा हा याला पण तुम्ही मयूर तुपे संघ आणि याच्या संघ बघितला असेल, सुदर्शन लोटे संघ, याचे पण आपण त्याची त्या जाहिरात केली तर याची पण जाहिरात करतो मी आता. हे बघा, क्या आप मराठी बोलू की हिंदी बोलू?
दोनों चलेगा.
अच्छा, तुम्ही तुमच्याकडे कोणते कोणते कपडे असतात? लेडीज असतात का जेंट्स असतात?
जेंट्स असतात.
जेंट्स असतात. आणि जीन्स पॅन्ट घ्यायची असेल, टी शर्ट घ्यायचं असेल तर कितीला मिळतं, म्हणजे काय प्राईस वगैरे असतं काय?
स्टार्टिंग आहे सहाशेपर्यंत स्टार्टिंग आहे जीन्स.
हां, सहाशे रुपये जीन्सचे. आणि टी शर्टची काय आहे?
टी शर्ट साडेतीनशेपर्यंत.
साडेतीनशे रुपये. चालेल चालेल. तर बघा हा चेहरा पण मित्रांनो खूप हसरा चेहरा आहे. आणि जीवनामध्ये काय हसत जगावं माणसाने. रडत तर आपण जेव्हा आईच्या पोटामध्ये बाहेर येतो, रड म्हणजे आयुष्य काय मित्रांनो, रडणं जगणं तर आहे, सुखदुःख तर आहेच. तर तुम्ही दोन शब्द काय बोलणार? मी तुमच्या स्टोअरला आलोय तर हो, यस
तुम्ही चांगला माणूस आहे, तुम्ही खूपच चांगला आहे आणि तुम तुम्ही एक मोटिवेशन आहे.
यस यस
अजून काय बोलणार?
ओके, धन्यवाद.
तुम्ही ग्रेट आहे. जय महाराष्ट्र.
ओके चालेल. तर बघा मित्रांनो क्वालिटी बघा याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला जो आवडेल तुम्ही टी शर्ट वगैरे आहेत, जीन्स आहेत.
घेऊ शकता.